नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या बागवान गल्ली येथे आहे. या ठिकाणी खराडे यांची अ, समाधान एजन्सी हे अ, दुकान आहे आणि या दुकानाचं जे गोडाऊन आहे या गोडाऊनला या ठिकाणी रात्री अचानक शॉर्ट सर्किटमुळं आग लागली आणि यात लाखोंचं नुकसान त्यांचं झालेलं आहे.
मसाल्याचं बिया घेऊन चहा
या ठिकाणी मुशीर शेख आहे की जो ज्याने रात्री हा प्रसंग स्वतः डोळ्याने पाहिला. अ, मुशीर, नेमकं अ, किती वाजता हा प्रकार घडला, तुमच्या निदर्शनास कधी आला?
मला फोन आला दीड वाजता, एकच्या आसपास काहीतरी धूर बाहेर यायचं चालू झालं. मग आम्हाला इथनं चौकात बसणारे पोरं जे आहेत आमच्या समाजाचे, त्यांचे दोन तीन जणांचा फोन आला. फिरोज अध्यक्ष आहे, ते अरबस पटेल, टिंकू होता, सूरज होता, ह्यांचे फोन आला लागले की असं अशी आग लागली. मग ते शटर बंद होतं, कुणी नव्हतं घरी त्यांच्या. मग काय करायचं काय ना, मग आम्ही एक श्याम होळकरला फोन केला. मग ते आले, ते आले की आम्ही शटर बिटर तोडायचं चालू केलं. तर सगळा आतमध्ये भरपूर असा धूर यायला लागला आणि जाळ, फुल जाळ चालू होता आतमध्ये. सगळं माल आहे त्यांचा, चहाचा, मसाल्याचा, निरमा. ह्याच्यामुळं ते परत दहा मिनटं आम्ही अनिल होळकरला फोन केलं. अनिल होळकर काकांनी दहाव्या मिनिटाला आम्हाला अग्निशामक इथं अवेलेबल केली. अग्निशामक आली म्हणून तरी थोडंफार त्यांचं घराचं नुकसान वाचलं किंवा जीवास काय झालं नाही कुणाच्या अग्निशामक आल्यामुळे.
आपल्यासोबत अ, स्वतः मालक आहेत. अ, नेमकं कशामुळं ही आग लागली याचा काय प्राथमिक अंदाज तुम्हाला काय?
प्राथमिक अंदाज म्हणजे शॉर्ट सर्किटमुळेच ही आग लागलेली आहे.
अ, आतापर्यंत आगीत किती लाखाचं तुमचं नुकसान झालेलं आहे?
सत्तर ते ऐंशी लाखाचं नुकसान झाले आणि पूर्ण भिंतीचे वगैरे तडे गेलेले आहेत त्याच्या म्हणजे ह्याच्या गरमीमुळे.
अ, तुम्हाला या आगीबाबत कशी माहिती मिळाली?
आम्ही गावाला गेलो होतो तर यांचं गल्लीतल्या मुलांचे म्हणजे मुशीर शेख यांचे फोन आले की बाबा असं असं झाले म्हणून. नंतर मग आम्ही इथं आलो, त्यावेळेस त्यांनी सहकार्य भरपूर केलं, त्यांचे आभारी आहे सगळ्यांना.
तर या ठिकाणी आपण पाहिलं की तरुणांच्या सतर्कतेमुळे ही आग अ, तेवढ्या प्रमाणात अ, त्या आगीमुळे नुकसान त्या ठिकाणी झालेलं नाही.
खूप प्रमाणात नुकसान झाले.
तरी देखील आपण पाहतोय प्राथमिक अंदाज त्यांचा सत्तर ते ऐंशी लाखाच्या मालाचं नुकसान त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणचा जो बोर्ड आहे आपण पाहताय हा जळून पूर्ण म्हणजे खाक झालेला आहे आणि इथंच शॉर्ट सर्किट झाला असल्याचा या ठिकाणी दिसतंय. हा पूर्ण माल या ठिकाणी जळून खाक झालेला आहे.
चहापत्ती.
या ठिकाणी मसाला, चहापत्ती, निरमा असे बरेचसे जे अगरबत्ती हे महागाचे जे अ, सर्व काही साहित्य आहे होलसेल रेटमधलं <clears throat> ते या ठिकाणी अ, जळून खाक झालेलं आहे. या ठिकाणी तहसीलच्या वतीनं अ, पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पंचनामा करत आहेत.
जीवन आवश्यक
त्यांच्या वतीनं पंचनाम्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
मौजे भूम.
तरी आपण पाहिलं, हा शॉर्ट सर्किटमुळे एकंदरीत हा प्रकार घडल्याचा दिसून येतो. तरुणांच्या सतर्कतेमुळे सोबतच अ, या ठिकाणी अनिल होळकर व त्यांचे अग्निशमन दल यामुळे देखील हे बरंच या ठिकाणी जे पुढचे जीवितहानी वगैरे होती या ठिकाणी टळलेली आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाइम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.